आरक्षणातला मी. मी जोशात आहे, मी दोषात आहे. मी जोशात आहे, मी दोषात आहे. का सांगावे कुणास मी वेशात आहे. झालर जरी ज्ञानाची मी भाषेस बांधीलही, झालर जरी ज्ञानाची मी भाषेस बांधीलही, उगाच चिमटे माझे मी जातीच्या स्वार्थात आहे. खेळ जगण्यात स्वार्थाचा मी कुणाच्या जातीत आहे. खेळ जगण्यात स्वार्थाचा मी कुणाच्या जातीत आहे. विचारी कोण इथे खरे खोटे सांगण्यास काही. एकटा धुकटा पोटात न दाना एक वेळी, एकटा धुकटा पोटात न दाना एक वेळी, बेरोजगार मी स्वार्थाच्या साथीत आहे. चल बोलू काही तुझं माझं उन ते सारे, चल बोलू काही तुझं माझं उन ते सारे, दाबीत हुंदके रक्ताचे सोसले आजवरी. चपटी चिल्लर नको कसली ही ग्वाही, चपटी चिल्लर नको कसली ही ग्वाही, सोडणार न क्षण हा जगण्याचे जे अस्तित्व आहे. साथीस साथ होती ती वाटही होती माझी आमची, साथीस साथ होती ती वाटही होती माझी आमची, पेटल्या विनान काही ती जात कसली कोणती. बोल नाहीत काही हे आग उद्रेकाचा टाहो, बोल नाहीत काही हे आग उद्रेकाचा टाहो, भेटल्या विनान सोडणार हाच सरते शेवटी भगव्याचा प्रण आहे, भगव्याचा प्रण आहे.